नाही नाही, तू काहीही बोलू नकोस.
ए, नाही नाही नाही,
जंगलामध्ये सगळ्यात हुशार प्राणी हत्तीच असतो.
काय सांगतो? तुमच्याकडे एवढं मोठं शरीर सोडून दुसरं काय आहे का? अक्कल आहे का?
हं?
आम्ही सगळ्यात जास्त बुद्धिमान असतो, समजलं का?
आमच्या शक्ती पुढे तुमची अक्कल काही कामाची नाही, कळलं? हे बघ.
अरे बापरे! अ, अ, अ.
या दोघांना काय झालंय? सकाळपासून भांडतायत.
अ? अच्छा, आता दाखवतो.
हम्म
हं, हं, अ, कुठे गेला? हा, अरे पहलवान, हे घे पकड.
हम्म आई ग, ते खाली फेकू नकोस. मी सांगितलं ना फेकू नको.
हा, आता बस करा दोघे जण, सकाळपासून भांडताय. कोण सगळ्यात हुशार आहे हे जाणून घ्यायचं ना तुम्हाला? मग चला कासवाकडे जाऊ.
हम्म हम्म
त्याच्यापेक्षा जास्त आणखी कोणाला माहिती असेल? हम्म,
हम्म, ठीक आहे, मी तयार आहे.
मी पण तयार आहे.
हा, नशीब माझं.
अरे हा तर खूपच मोठा प्रॉब्लेम आहे.
हम्म हं चल.
हम्म, हम्म, हं, हम्म, काय करायचं? चला मी एक शर्यत लावतो, काय म्हणता? लावायची का?
ठीक आहे ठीक आहे.
हम्म, मग नंतर यावरून भांडण होता कामा नये, चालेल ना? नाही नाही, तर मग ठीक आहे.
नाही नाही.
जंगलाच्या त्या बाजूला एक काजूचं झाड आहे, त्यावरून जो सगळ्यात आधी काजू घेऊन येईल तो जिंकेल, समजलं का? हम्म, कळलं कळलं, मी आधी घेऊन येणार.
हम्म हो ठीक आहे, बघूया आपण.
<laughs> बघूया मग, चला नाही का बघू. हे तर खूप उंच आहे, तोडणार कसं काय?
हम्म आता बघ माझी ताकद. हे सगळं माझ्यासाठी खूप सोपं आहे, कळलं का?
हम्म,
Ready, one two three.
अरे
आई, माझं डोकं फुटलं.
<laughs> ही तुझी ताकद.
हम्म
आता बघच माकड काय करू शकतं ते. हा. I I I I I I I I I या मुंग्या मला चावतायत. I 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
<laughs> आता ह्या माकड्याला काय झालं?
झाडावर खूप मुंग्या आहेत. आय आ आ अ? फू.
तुला सुद्धा जमलं नाही. आता आपण काय करायचं?
हम्म हम्म
हम्म हम्म हा, एक आयडिया आहे.
अरे वा, सापडला. ए ए ए ए
हम्म
दादा.
अ? हम्म, हम्म.
हम्म
हा? अरे वा, दोघांना मिळाला. आता दोघांच्या लक्षात आला असेल ना की कोण सगळ्यात हुशार आहे.
हम्म कासव आजोबा.
आम्ही दोघेही हुशार आहोत. नेहमी एकमेकांना मदत करणारे लोक हुशार असतात.
हो, लक्षात आलं.
हो हो.
<laughs>
<laughs>